चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणावर आहे गहू देखील आता काढणीला आला असल्याने मार्केटमध्ये गहू हरभरा ज्वारी बाजरी शेतकरी मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी आणत आहेत चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलाव दोन वेळा केला जातो सकाळी अकरा वाजता लिलाव झाल्यानंतर दुपारी परत लिलाव केला जातो उन्हाचे दिवस असल्याने जोपर्यंत शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरचा नंबर येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांसाठी सुसज्ज शेतकरी निवासमध्ये शेतकरी आराम करतात शेतकऱ्यांना कुठलीही गैरसोय होणार नाही अशी व्यवस्था चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असल्याने चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला शेतकरी पहिली पसंती देत असल्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रोहिदास सोनवणे यांनी सांगितले लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव सध्या जास्तीत जास्त म्हणजे हरभरा विटूमधची आवक जास्त आहे शनिवारी नऊ तारखेला जवळजवळ बारा तेराशे क्विंटलची आवक होती तरी सात हजार शंभरपासून सात हजार चारशेपर्यंत विटूचे भाव होते तसेच मेक्सिको जवळजवळ नऊशे ते हजार क्विंटलची आवक होती नऊ हजार सातशे तर दहा हजार सहाशेपर्यंतचे भाव होते तसेच दादर ही स बावीसशेपासून तर बत्तीस ते तीसशेपर्यंत आहे गहू ही चार ते पाचशे क्विंटलची आवक होते शनिवारी बावीसशे एकाहत्तर तर चोवीसशे एकाहत्तर एक पर्यंत गेलेले उच्यामध्ये तरी सध्या हरभराची आवक मोठ्या प्रमाणात आहे आणि सकाळी अकरा वाजता वेळेवर लिलाव सुरू होतात दोन वाजेपर्यंत चालू असतात तसेच दुपारून शेतकऱ्यांच्या सोयीसाठी चार वाजता लिलाव सुरू होतात व आवकाशेपर्यंत लिलाव चालतात दोन्ही येणाऱ्या काळामध्ये आवक वाढेल गव्हाची वगैरे हो येणाऱ्या काळात हरभरा गहू दादर याची आवक मोठ्या प्रमाणात वाढेल तरी शेतकऱ्यांची चोपडा बाजार समितीला चांगला भाव असल्यामुळे चोपडा बाजार समितीला पसंती आहे आणि आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे तसेच शेतकऱ्यांच्या म्हणजे सोयीसाठी बाजार समितीने शेतकरी निवास सुरू केलेले आहे त्याच्याही लाभ जवळजवळ सर्व शेतकरी बंदूक घेत असतात थंड पाण्याची सोय वगैरे सर्व पेमेंट वगैरे वेळेवर मिळतं त्यामुळे बाजार समिती चोपडा पसंती शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची कुठलीही गैरसोय होत नाही शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होत नाही वेळेवर लिलाव लाभ सुरू होतात दोन्ही सत्राची लोकनायक न्यूज